दऱ्याखोऱ्यांमध्ये अशा कितीतरी वीरांच्या कहाण्या दडल्या आहेत, ज्यांची नावंही आपल्याला माहीत नाही. त्यातलीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आजच्यासारखाच एक दिवस होता. कोकणातील निवळीच्या माळावर सात आठ पोरं खेळत होती, जवळपास तरुण वयाची. तेवढ्यात घोड्यांच्या टापांनी माळावरच्या धुळीचा लोळ उठला. समोर होता तो मुघल सरदार मुकर्रब खान आणि त्याच्याबरोबर साक्षात संभाजी राजांचे मेहुणे गणोजी शिर्के. त्यांच्याबरोबर घोड्यावर आणखीन एक धिप्पाड देह जखमी अवस्थेत साखळदंडांनी करकचून बांधून टाकला होता. तोंड फडक्यांनी आवळून टाकलं होतं. संभाजी राजांच्या मेहुण्यांनी त्या पोरांना आज्ञा केली, "अय पोरं हो, या निवळीच्या जंगलातून आम्हाला पार करा आणि सह्याद्रीतून वाट बितावा आणि पल्याडी एकदा कराडच्या रस्त्याला लागलं की जाऊ की आमचं आम्ही." त्या धिप्पाड देहाकडे बोट दाखवत खान म्हणाला, "इस व्यापारी ने हमसे दगाबाजी की है, इसीलिए हमने उसको कैद किया है और अब हम उसको ले जा रहे हैं." सह्याद्रीचा जंगल म्हणजे वाघाचा जबडा. जो भटकला तो गटकला. रस्ता नाहीच, दगड दोंडे आणि खोल दऱ्या. पण त्या पोरांना मात्र जंगल खडानखडा पाठ होतं. कित्येक तास दरीखोऱ्यातून वाटा तुडवत त्यांनी खानाला त्याच्या कैद्यासकट तो घाट उतरवला आणि पलीकडे पोहोचवलं. खानाकडून बक्षिसाच्या मोहरा घेऊन ते परत आले. पण बघतात तर काय, गावात सगळीकडे रडारड सुरू आहे. सगळीकडे नुसता आक्रोश. माहिती घेतल्यावर कळलं की स्वराज्यावर संकट कोसळलं. नुसतं संकट नाही, महासंकट. संभाजी राजांच्या मेहुण्यांनी खुद्द राजांची फितुरी केली. मुघलांशी हात मिळवणी करून आपल्या शंभूराजाला पकडून दिलं आणि ते याच वाटेने पुढे कराडला गेले. हे ऐकल्यावर त्या पोरांची वाचाच गेली. बक्षिसाच्या मोहरा विषाच्या गोळ्या वाटू लागल्या. पोरांचे मेंदू सुन्न झाले. कुणी स्वतः स्वतःचं डोकं फोडून घेतलं, कुणी थोबाड फोडून घेतलं, कुणी माती खायला लागलं तर कुणी त्याच मातीत गडाबडा लोळायला लागलं. खानासोबतचा तो कैदी आपला शंभूराजा होता आणि त्या दगाबाज खानाला आणि फितूर गणोजीला आपणच रस्ता दाखवला. पाप केलं आपण पाप, या विचारांनी त्यांना घेरलं. त्यांनी बक्षिसाच्या मोहरा फेकून दिल्या आणि ते तसेच धावत सुटले. त्या घनदाट जंगलात आठ ठिपके वाऱ्याच्या वेगाने पुढे सरकू लागले. त्यांनी रात्र पाहिली नाही, काळोख पाहिला नाही, काटे कुटे दगड धोंडे त्यांनी कशालाच जुमानलं नाही. त्यांच्या डोळ्यात आक्रोशाच्या ठिणग्या होत्या, हृदयात पश्चाताप आणि डोक्यात डोक्यात अंगार. त्यांचे कपडे फाटले, कातडी उलटली, ढोपरं फुटली, पण ते मात्र पुढे जातच राहिले. आणि समोरच काही अंतरावर त्यांना दिसली ती खानाची छावणी. 17-18 वर्षांची ती पोरं. आपल्या कमरेचे कोयते त्यांनी हातात घेतले आणि हल्ला बोल केला. आपल्या शंभूराजाला सोडवण्यासाठी तुटून पडले त्या खानाच्या छावणीवर. मुघलांची मुंडकी छाटण्यासाठी त्यांचे हात आकाशात सरसावले, डोळे खानाला शोधू लागले. पण समोर होते ते हजारो मुघल आणि हे फक्त सात आठ जण. दाही दिशांनी घुसलेल्या भालांनी त्यांच्या रक्ताच्या चिरकांड्या उडाल्या, तलवारी देहाच्या आर पार गेल्या, आकाशात सरसावलेले हात छाटले गेले आणि क्षणार्धात संपलं सारं.
पण त्या पोरांनी मात्र इतिहास घडवला. स्वराज्यासाठी, आपल्या शंभूराजासाठी प्राण दिल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर होतं. शंभूराजे, स्वराज्याचा दुसरा छत्रपती, वाघालाही लोळवणारा आणि हत्तीलाही झुंजवणारा हा लढवय्या. औरंगजेबाने त्यांचे डोळे काढले, त्वचा सोलली, देहाची अगदी चाळण केली, पण राजे औरंगजेबासमोर नमले नाही. औरंगजेबाच्या 5 लाख फौजेला ज्यांनी 8 वर्ष झुंजावलं, स्वराज्यातील एकही महत्वाचा किल्ला ज्यांनी हातचा जाऊ दिला नाही, अशा या राजाला मराठेशाहीतल्या फितुरीने गमावलं. वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी औरंगजेबाला शरण न जाता आपल्या या रणझुंजार राजाने मृत्यूच्या वेदीवर मस्तक चढवलं ते तुळापूरच्या संगमावर. संभाजी राजांच्या निश्चयापुढे पातशाही हरला, साक्षात मृत्यूही ओशाळला तो त्याच तुळापूरच्या संगमावर. छत्रपती संभाजी महाराज की
जय.
खूप सुंदर.